नमस्कार मंडळी, कसे आहात तुम्ही? निक्की तांबोळी बिग बॉस मराठीच्या 5व्या सीझनमध्ये फायनलमध्ये पोहोचणारी पहिली स्पर्धक ठरली आहे. काल सूरज आणि निक्कीमध्ये जोरदार टक्कर झाली, ज्यामध्ये निक्की जिंकून फायनलमध्ये पोहोचली. इतर सदस्य आता नॉमिनेशनवर अवलंबून आहेत. तिकीट टू फिनाले टास्कमध्ये सदस्यांना झेंडे आणण्याचे आव्हान देण्यात आले होते, ज्यात सूरज विजयी ठरला. मात्र अरबाजने दिलेल्या म्युच्युअल फंड्समधील कॉईन्समुळे निक्की आधीच तिकीट टू फिनालेची उमेदवार ठरली होती. यानंतर सूरज आणि निक्कीमध्ये दुसरा टास्क झाला आणि यात निक्कीने बाजी मारली. सध्या निक्की सोडून घरात 6 सदस्य उरले आहेत. अभिजित, अंकिता, धनंजय, जान्हवी, सूरज व वर्षा. आता फायनलमध्ये कोण जाणार याची उत्सुकता लागली आहे. निक्कीबद्दल कौतुक आणि टीका. निक्की फायनलमध्ये गेल्यामुळे काही लोक निक्कीवर टीका करत आहेत की भीक मागून निक्की फायनलमध्ये पोहोचली, तर काही चाहत्यांचे म्हणणे आहे की सूरज आणि अंकिताने फायनलमध्ये जावे. मात्र काही चाहत्यांनी निक्कीमुळे शोला उंची मिळाली आहे असे त्यांचे म्हणणे आहे. काही चाहत्यांनी शोच्या पारदर्शकतेवर शंका उपस्थित केली. शो मनोरंजन म्हणून बघावा आणि मत देताना विवेकबुद्धी वापरावी असे त्यांचे म्हणणे आहे.